नमस्कार, ऋतम मराठी दिनविशेषमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज 7 ऑक्टोबर आणि या भागात बघूया आजच्या दिवशी अर्थात 7 ऑक्टोबरच्या दिवशी घडलेल्या जगातल्या आणि देशातल्या काही ठळक घडामोडी. 7 ऑक्टोबर 2001 रोजी नरेंद्र मोदी यांनी पहिल्यांदा गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. 2001 मध्ये गुजरातमध्ये भाजपचं सरकार होतं आणि या दरम्यान भाजपचं संघटन मजबूत करण्यात मोदींनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. गुजरातमध्ये कणखर आणि सक्षम नेतृत्वाची गरज असल्याचं भाजप नेतृत्वाच्या लक्षात आलं आणि केशुभाई पटेल यांच्या जागी नरेंद्र मोदी यांना मुख्यमंत्री करण्याचा निर्णय घेतला गेला. त्यानंतर आजच्याच दिवशी नरेंद्र मोदींनी गुजरातच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. गुजरातचे मुख्यमंत्री असताना मोदींनी गुजरात मॉडेलची सुरुवात केली, जे उद्योग, व्यापार, पायाभूत सुविधा आणि ऊर्जा क्षेत्रातल्या विकासासाठी आजही ओळखलं जातं. नरेंद्र मोदी यांनी 2002, 2007 आणि 2012च्या विधानसभा निवडणुकीत भाजपला घवघवीत यश मिळवून दिलं आणि ते सलग 3 वेळेला मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. गुजरातमधल्या त्यांच्या या यशामुळे आणि प्रशासकीय कौशल्यामुळे 2014च्या लोकसभेत मिळवलेल्या ऐतिहासिक यशानंतर भाजपचे पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून त्यांची निवड झाली आणि 16 मे 2014 मध्ये मोदी भारताचे पंतप्रधान बनले. देशाचे पंतप्रधान म्हणून मोदींचा सध्या तिसरा कार्यकाळ चालू आहे. भारतात 7 ऑक्टोबर 1992 रोजी रॅपिड ॲक्शन फोर्सची स्थापना करण्यात आली. हे केंद्रीय राखीव पोलीस दलाचं एक विशेष युनिट आहे, ज्यांना जातीय दंगली आणि इतर कायदा तसेच सुव्यवस्थेच्या समस्यांना तोंड देण्यासाठी तयार करण्यात आलेलं आहे. विशेष परिस्थितीमध्ये शांतता प्रस्थापित करणं हे या जलद कृती दलाचं अर्थात CRPFचं मुख्य उद्दिष्ट आहे. या कर्मचाऱ्यांना विशेष प्रशिक्षण दिलं जातं, जेणेकरून ते हिंसक दंगली, गर्दी नियंत्रण आणि संवेदनशील परिस्थितींमध्ये मानवतावादी दृष्टिकोन ठेवून काम करू शकतात. अत्याधुनिक उपकरणं आणि तंत्रज्ञानाने ते नेहमीच सुसज्ज असतात. रॅपिड ॲक्शन फोर्सने त्याच्या स्थापनेपासून अनेक महत्त्वाच्या ऑपरेशन्समध्ये भाग घेतलेला आहे. तसंच वेळोवेळी आपली कार्यक्षमता आणि निष्पक्षता समाजासमोर आणली आहे. 7 ऑक्टोबर 1708 रोजी गुरु गोविंद सिंहजी यांचं निधन झालं. ते शिखांचे 10वे आणि शेवटचे गुरु होते, ज्यांनी शीख धर्माला एक नवी दिशा दिली आणि खालसा पंथाची स्थापना केली. गुरु गोविंद सिंग यांचा जन्म 22 डिसेंबर 1966 रोजी पाटणा इथे झाला. त्यांचे वडील तेग बहादूरजी यांनी औरंगजेबाच्या धार्मिक छळाच्या विरोधात हौतात्म्य पत्करलं. त्यानंतर गुरु गोविंद सिंग हे वयाच्या 9व्या वर्षी शिखांचे 10वे गुरु बनले. गोविंद सिंगजी यांनी शीख समुदायाला एक संघटित सैन्य म्हणून उभं केलं आणि 13 एप्रिल 1699 रोजी खालसा पंथाची स्थापना केली. त्यांनी शिखांना स्वसंरक्षण आणि धार्मिक स्वातंत्र्यासाठी लढायला शिकवलं. केश, कडा, किरपाण, कच्छ आणि कांगा या 5 ककारांच्या रूपांनी गुरु गोविंद सिंगजी यांनी शिखांची ओळख प्रस्थापित केली. काही दिवसांनी 7 ऑक्टोबर 1708 रोजी वयाच्या 42व्या वर्षी गुरु गोविंद सिंग यांचा मृत्यू झाला आणि त्यांच्या मृत्यूनंतर शीख आणि मुघल यांच्यात दीर्घकाळ चालू असणारं भीषण युद्धही झालं.
7 ऑक्टोबर 1988 रोजी भारतीय लष्कराचे स्क्वॉड्रन लीडर संजीव मिश्रा यांनी अदम्य साहस दाखवलं होतं. भूतानमध्ये 14,500 फूट उंचीवर 30 ते 70 वयोगटातल्या 7 युरोपियन ट्रेकर्सचा गट अडकून पडला होता. त्यांच्या सुटकेसाठी स्क्वॉड्रन लीडर संजीव मिश्रा यांना मिशन सोपवण्यात आलं. त्यांनी भूतानच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याला सोबत घेत विलक्षण कौशल्य दाखवून त्वरित परिसराचा शोध घेतला आणि 4 जणांना शोधून काढलं. त्यानंतर त्यांना असं कळलं की एक मृत ट्रेकर आणि इतर 2 जिवंत व्यक्ती हे 2/3 मैल दूर एका ठिकाणी अडकले आहेत आणि त्यांची स्थिती आणखीन वाईट होत आहे. खूप शोध घेतल्यानंतर स्क्वॉड्रन लीडर मिश्रा यांनी हेलिकॉप्टरला डोंगरातल्या एका ओढ्यामध्ये छोट्या जागेवर थांबवण्यात यश मिळालं. ही जागा मोठ्या दगडांनी भरलेली होती. परदेशी व्यक्तीच्या मृतदेहाचं रक्षण करण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्याला घटनास्थळी सोडलं आणि 2 जखमींना ते थिंपूला घेऊन गेले. पुन्हा एकदा ते पहिल्या जागेवर गेले आणि त्यांनी उर्वरित तिथल्या 2 जखमींनाही बाहेर काढलं. या मोहिमेसाठी त्यांना शौर्यचक्र प्रदान करण्यात आलेलं आहे. 7 ऑक्टोबर 2001 रोजी अमेरिकेने ऑपरेशन एन्ड्युरिंग फ्रीडम चालू केलं. ही एक मोठी लष्करी कारवाई होती ज्याचा उद्देश अफगाणिस्तानमधल्या तालिबान सरकारला सत्तेवरून हटवणं आणि अल कायदाचा नाश करणं हा होता. अमेरिकेत 11 सप्टेंबर 2001 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर हे ऑपरेशन सुरू झालं. अमेरिकेबरोबर युनायटेड किंगडम, ऑस्ट्रेलिया आणि जपान यांनीही या कारवाईमध्ये भाग घेतला आणि या देशांनी हवाई हल्ले सुरू केले. या हल्ल्यांचा उद्देश तालिबानचे तळ, अल कायदा प्रशिक्षण केंद्र आणि अफगाण लष्करी संघटना नष्ट करणं हा होता. या कारवाईमध्ये तालिबानला प्रमुख शहरांमध्ये आत्मसमर्पण करण्यास भाग पाडलं गेलं. यामध्ये अनेक अल कायदाचे दहशतवादी पकडले गेले, मारले गेले किंवा पळूनही गेले. तसंच 11 दहशतवादी प्रशिक्षण शिबिरं आणि 39 तालिबान कमांड आणि कंट्रोल साईट्स नष्ट करण्यात आल्या. अखेरीस हे ऑपरेशन 31 डिसेंबर 2014 रोजी संपलं. दुसऱ्या महायुद्धादरम्यान 7 ऑक्टोबर 1944 रोजी डम्बर्टन ओक्स परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही परिषद 21 ऑगस्ट 1944 ते 7 ऑक्टोबर 1944 या कालावधीमध्ये वॉशिंग्टन DC मध्ये झाली. या परिषदेचा मुख्य उद्देश हा दुसऱ्या महायुद्धानंतरच्या जगात शांतता आणि सुरक्षितता राखण्यासाठी आंतरराष्ट्रीय संघटनेची चौकट तयार करणं हा होता, ज्याला नंतर संयुक्त राष्ट्र म्हणून ओळखलं जाऊ लागलं. या परिषदेमध्ये America, United Kingdom, Soviet Union आणि चीन सहभागी झाले होते. या परिषदेमध्ये संयुक्त राष्ट्राच्या स्थापनेची प्राथमिक रूपरेषा तयार करण्यात आली. यामध्ये संयुक्त राष्ट्रसंघाची रचना, उद्दिष्ट, कार्य आणि त्यांचे अधिकार यावर चर्चा करण्यात आली. विशेषतः संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद, महासभा आणि आंतरराष्ट्रीय न्यायालय यांची रचना आणि जबाबदाऱ्या निश्चित करण्यात आल्या. सुरक्षा परिषदेचे स्थायी सदस्य अमेरिका, ब्रिटन, सोव्हिएत युनियन, चीन आणि नंतर फ्रान्स यांना विशेष व्हेटो अधिकार देण्याचं मान्य करण्यात आलं. मोठ्या आणि शक्तिशाली देशांमधला परस्पर संघर्ष टाळणं हा याचा उद्देश होता. 7 ऑक्टोबर 1959 रोजी सोव्हिएत युनियनच्या लुना 3 या अंतराळ मोहिमेनं प्रथमच चंद्राच्या दुसऱ्या बाजूची छायाचित्र पृथ्वीवर पाठवली, ज्याला सामान्यतः चंद्राची गडद बाजू किंवा डार्क साईड म्हटलं जातं. हा एक ऐतिहासिक क्षण होता, कारण चंद्राचा हा भाग यापूर्वी कोणीही बघितला नव्हता.
लुना 3 सोव्हिएत युनियननं 4 ऑक्टोबर 1959 रोजी लॉन्च केलं होतं. हा सोव्हिएत युनियनच्या लुना कार्यक्रमाचा भाग मानला जातो, ज्याचा उद्देश चंद्राविषयी वैज्ञानिक माहिती मिळवणं हा होता. तर हे होते आजचे अर्थात 7 ऑक्टोबरचे दिनविशेष. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की आम्हाला सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.